नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. सावित्रीबाई फुले. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वा आहे. आज मी आपणासमोर भारतात स्त्री शिक्षणाची मशाल पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्या काळात स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्या अंधारलेल्या काळात सावित्रीबाईंनी ज्ञानाचा दिवा पेटवला. मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर चिखल, शेण, दगड फेकत. त्यांना खूप अपमान सहन करावा लागला, पण तरीही त्या डगमगल्या नाहीत. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे, ते सर्वांना मिळालेच पाहिजे हे त्यांचे स्वप्न होते. सावित्रीबाई फुले या एक शिक्षिका नव्हत्या, तर त्या म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारी क्रांती, समानतेचा आवाज आणि समाज परिवर्तनाची शक्ती होत्या. आज आपण शिकत आहोत, घडत आहोत, पुढे जात आहोत, यामागे सावित्रीबाईंच्या त्यागाचे ऋण आहे. अशा या क्रांतीज्योतीस, ज्ञानज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.